विसरवाडी येथे इंजिनियर महेश अग्रवाल यांची कार चोरून नेण्याचा चोरट्यांचा प्रयत्न कारच्या काच फोडून हँडल तोडून आत प्रवेश केला मात्र कार चालू झाले नाही त्यामुळे प्रयत्न फसला विसरवाडी येथील इंजिनियर महेश मालुराम अग्रवाल यांचे विसरवाडी येथे त्यांच्या घराच्या बाजूलाच त्यांनी त्यांची कार क्रमांक का उभी केलेली होती फेब्रुवारी रोजी शुक्रवारी मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कारचे काच फोडून तसेच हँडल तोडून कार प्रवेश केला कारमधील टूलबॉक्स देखील फोडून नुकसान केले कार चालू करण्याचा प्रयत्न केला मात्र कार सुरू झाली नाही त्यामुळे चोरट्यांचा कार चोरण्याचा प्रयत्न मात्र फसला त्यांच्या जवळील कार मध्ये बसून पसार झाले सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरटे एका कार मध्ये आल्याचे दिसत आहे सकाळी नेहमीप्रमाणे उठल्यावर महेश अग्रवाल त्यांची कारचे नुकसान केल्याचे दिसून आले न्यूज एटीन महाराष्ट्र साठी राकेश भोई